नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अर्जुन जो आहे तो आता आणि सायली जे आहे त्यांना समजलेलं असतं की प्रतिमा आत्या नक्कीच जे आहे ते या महिपतला घाबरतात. तर मित्रांनो, आता त्यांना कळतच नाही की महिपतला का घाबरताय वगैरे वगैरे. त्यांचं खूप हे चाललेलं असतं की नेमकं महिपतने काय केले असं सगळं त्यांचं बोलणं चाललेलं असतं. तर मित्रांनो, अशातच जे आहे ते आता साक्षी आणि सॉरी सायली आणि अर्जुन एकमेकांना म्हणतात की तयार आहात ना? तर मित्रांनो, दोघंही एकमेकांकडे बघून खूप खुश असतात, कारण की तयार आहात वगैरे वगैरे म्हणत असतात. आता नेमकं हे काय करणार हे सगळ्यांच्या मनात आहे, पण हे दोघं महिपतला फोन करणार आहे. आणि आता सायली जे आहे ते महिपतला फोन लावते आणि अननोन नंबरवरून फोन असतो. आता नागराज आणि महिपत जे असतात ते दोघं जण बसलेले असतात आणि त्याचमुळे जे आहे ते नागराज म्हणतो की कुणाचा फोन आलाय, तर महिपत म्हणतो की अननोन नंबर आहे, उचलतो थांब. महिपत फोन उचलतो आणि तिकडून स्पीकरवर टाकतो. तर तिकडून सायली म्हणते की काही वर्षांपूर्वी जे अपघात झाला होता ना, 22 वर्षांपूर्वी, आणि त्या अपघातामध्ये जे आहे ते तुम्हीच तो अपघात केला होता ना, मला सगळं माहिती आहे तुम्ही काय केलं, काय झाला तो अपघात वगैरे वगैरे. आता हे ऐकून महिपत खूप घाबरतो, त्याला घामच फुटतो, त्याला असं वाटतं की कुणाला माहिती आहे मी अपघात घडवून आणला होता हे. त्यामुळे महिपतच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते मित्रांनो. तर आता महिपत कसा जे आहे ते सगळं हे करणार किंवा मग सायली कसं महिपतकडून सगळं वदवून घेणार सायली अजून, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.